अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता, अंजनीच्या सुता, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखाने बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. ओ राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. जय श्री राम.
श्रीराम, जय श्रीराम. हे प्रभू, हा माझा राघवा, हा अंजनी सुत केसरी नंदन तुझ्या पूज्य आणि पवित्र चरणी शतशः प्रणाम करतोय, शतशः प्रणाम करतोय, शतशः प्रणाम करतोय. देवा, खरंच समाधान वाटतंय. याला कारण का असेल? चैत्र पौर्णिमेला माझा जन्म झाला. कालांतरानं मी आणि माझी माता अंगणात खेळत असताना या या वाटरे हनुमंताला भूक लागली. भुकेला जीव कासावीस होऊ लागला. त्यावेळी मी माझ्या मातेला विचारणा केली की आई, मला भूक लागली, माझ्या भुकेचं शांतवन होणं गरजेचं आहे. त्यावेळी माझी माता अंजनी माझ्या भुक्याच्या शांतवनासाठी अंतर्गृहात गेली. भुकेला जीव कासावीस होत होता, अंगाची लाई लाई होत होती. भुकेच्या शांतवनासाठी आजूबाजूला दृष्टिक्षेप करण्याचं कार्य माझ्या करवी घडलं. क्षणात माझी नजर आकाशाच्या दिशेने गेली. आकाशात परिपक्व झालेला लाल बुंद गोळा या या वाटले हनुमंताच्या दृष्टिगोचरात आला. भुकेच्या शांतवनासाठी मागचा पुढचा विचार न करता थेट भुकेच्या शांतवनासाठी लाल बुंद गोळ्याजवळ झेप घेतली. तो लाल बुंद गोळ्याजवळ जसजसा मी जवळ जात होतो तसतसा उष्मा वाढत होता. तो गोळा मोठ मोठा होत होता. जसजसा जवळ जात होता तोच तसा उष्मा वाढत होता. केवळ एक जवळ जाणार त्याला भक्षण करणार. एवढ्यात या हनुमंताच्या हनुवटीवर कोणत्या तरी शस्त्राचा आघात झाला. क्षणाच्या निमिषात मूर्छावस्थेतून आकाशातून भूमीवर फेकले गेलो. देवतातील एक घटक म्हणजे पवनदेव. त्या पवनदेवानं स्वतःच्या हस्ती या हनुमंताला अलगद छेलिलं. देव देवतांसमोर याचना केली, मायाची कृपाची भीक मागितली, पण कुणीही त्या गोष्टीला दुजोरा दिला नाही. त्याच वेळी पवन देवाने निग्रह केला. एका गुहेत ते मला घेऊन गेले. जाता वेळी आपलं देव कार्य स्थिर केलं. मला गुहेत घेऊन गेले. इकडं देव देवतांच्याकडे धावली. विश्व खोल मधून जाण्याची वेळ आली. खलावरून लक्षात आलं, देव देवतांनी खल केला आणि खलावरून लक्षात आलं की केवळ पवन देवाने आपलं कार्य स्थिर केले विश्व रक्षणासाठी. पवन देवांजवळ साऱ्या देव देवतांचं जाणं झालं. त्याने सुद्धा मायाच्या कृपाची भेट त्या पवन देवाजवळ मागितली. त्यावेळी पवन देवाने त्यांच्या गोष्टीला दुजोरा दिला, पण एका अटीवर, जर का या बालकाला जीवित अवस्था प्राप्त झाली तरच पुन्हा कार्यभाग सुरू होईल. देवतांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे या बाल हनुमंताला पुन्हा जीवित केलं, जीवित अवस्था प्राप्त करून दिली. आणि त्यावेळी माझ्या लक्षात आलं की माझ्या हनुवटीवर काय बसलं. दधीचींच्या हस्तीपासून ज्याची निर्मिती झाली ते म्हणजे वज्रास्त्र होय. ते वज्रास्त्र देवराजेंद्र याने विश्व कल्याणार्थ माझ्यावर सोडिलं, ते माझ्या हनुवटीवर बसलं. आणि त्यावेळी केवळ मला अनेक नावाने ओळखलं जाऊ लागलं. देवराज इंद्र याचं वज्र माझ्या हनुवटीवर बसलं म्हणून वज्रदेही हनुमान, वज्रदेही हनुमान, पवन देवाने रक्षण केलं म्हणून पवनपुत्र हनुमान अशा नावाने मला संबोधलं जाऊ लागलं. क्षणार्धात आनंदाची वार्ता मातेला कथित करण्यासाठी आईपर्यंत लगबगीनं माझं जाणं झालं. सकल वर्तमान मी आईला कथित केला. त्यावेळी मी माझ्या मातेला सहजच विचारणा केली, हे आई सांग, माझा देव कोण, माझा स्वामी कोण, माझा प्रभू कोण? त्यावेळी माझ्या मातेच्या मुखातून शब्द बाहेर पडले, बाळ, जो कोणी तुझं गुप्त कौपीन आणि यज्ञोपवीत ओळखेल तो तुझा देव, तो तुझा स्वामी, तो तुझा प्रभू. केवळ माझ्या प्रभूच्या शोधात फिरत असताना अनेक कालावधी मागे लढून गेला. एके दिवशी पंपास सरोवरावर माझी आणि माझ्या प्रभूची भेट झाली. त्याला माझं गुप्त कौपीन आणि यज्ञोपवीत ओळखला झाला. राम भक्त हनुमान झाला. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पाद सेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्याने आत्मनिवेदनम अशा नवविधा भक्तीतील दास्य भक्ती स्वजीवनात आचरणात आणली. चला रामदास हनुमंत झाला. त्याच वेळी लंकाधीश रावणानं माईचं सीता माईचं शौर्य कर्म केलं. नल नील जामवंता सहित अनेक सैन्य कपी सैन्य माझ्या समवेत होत. 1 लक्ष पुत्र 1.25 लक्ष पुत्र यांचा वध करून लंकाधीश रावणाला जगाड केलं. सीता माईची मुक्तता केली. पुन्हा रामराज्याला सुरुवात झाली. पण केवळ आजचा दिवस म्हणजे आनंदपूर्ण दिवस, आजचा दिवस म्हणजे महत्वपूर्ण दिवस, कारण आजचा दिवस चैत्र पौर्णिमा. चैत्र पौर्णिमा या दिवशी माझा जन्म झाला. म्हणजे आजचा दिवस माझ्यासाठी जन्म दिवस होय. मग असंच करावं, या सेतुबंध रामेश्वरीचा त्याग करून आईच्या भेटीसाठी अंजन पर्वतापर्यंत आलो.
जय श्रीराम.